ओम श्री सद्गुरुवे नमः. नमस्कार श्रोते हो, Dnyanseva Pratishthan Gangadashshra निमित्त सुरू केलेल्या the rivers of India या सिरीजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
कृष्णा नदी. गंगा, गोदावरी आणि ब्रह्मपुत्रानंतर शक्तिशाली कृष्णा ही देशातील चौथी लांब नदी आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्रप्रदेश या चार राज्यातून कृष्णा नदी वाहते. ही नदी पश्चिम घाटावरील महाबळेश्वर येथे उगम पावते आणि आंध्रप्रदेश राज्यात बंगालच्या उपसागरात मिळते. कृष्णा नदीच्या काठावर दर 12 वर्षांनी कृष्णा पुष्करम जत्रा भरते. कृष्णा नदीत जो कोणी स्नान करतो त्याची सर्व पापे नष्ट होतात असे म्हणतात. महाराष्ट्रात या नदीला सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व आहे. संत वाहते कृष्णा माई, संत वाहते कृष्णा माई, तीरावरल्या सुखदुःखाची, तीरावरल्या सुखदुःखाची जाणीव तिजला नाही. असे कृष्णा नदीवर काव्य करण्याचा मोह गीतकारांना सुद्धा आवरला नाही. सातारा, सांगली, कोल्हापूर हे जिल्हे ऊस उत्पादनासाठी कृष्णा नदीवर अवलंबून आहेत. कृष्णा नदीला 13 महत्त्वाच्या उपनद्या आहेत. नदीची लांबी 1400 किलोमीटर लांब असून ही भारतातील तिसरी सर्वात लांब नदी आहे. महाराष्ट्रात कर्नाटकात गेलेली कृष्णा नदी पुढे पूर्वेकडे आंध्र प्रदेशात जाते. कर्नाटकात कृष्णेला दक्षिणेकडून येणारी घटप्रभा नदी मिळते. आंध्र प्रदेशात नागार्जुन सागर हे कृष्णा नदीवरील मोठे धरण आहे. श्रीशैलममधील प्रसिद्ध मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग या नदीच्या काठावर आहे. पर्यटनाचे मार्ग, आर्थिक अवलंबित्व आणि अनेकांचे नदीशी असलेले गहन आध्यात्मिक संबंध तिचे बहुआयामी महत्त्व दर्शवतात. ओम नमः.